उत्तर दिलं, माझा मुलगा या देशाच्या सीमेवर सैनिक म्हणून कार्यरत होता. एके दिवशी मला सीमेवरून फोन आला की तुमचा मुलगा या देशासाठी शहीद झालाय. मी अखंड रडायला सुरुवात केली. ती आई म्हणतीये, ही बातमी माझ्या कानावर पडली आणि मी अखंड रडायला सुरुवात केली. आणि अखंड रडत असताना पुढच्या दोन दिवसानंतर तिच्या मुलाचं प्रेत तिच्या समोर आलं, तिच्या मुलाचं मयत तिच्या समोर आलं. आणि मागच्या दोन दिवसापासून अखंड तांडव करून रडणारी आई, माझा मुलगा मला भेटणार नाही, माझं सोनं माझ्याशी कधी बोलणार नाही असं सांगून रडणारी आई रडणारी आई एका क्षणात गप्प झाली. शेजारच्या बायकांनी रडत होतीस तोच मुलगा आता तुझ्या समोर निपची शांत झोला झोप. त्या आईने उत्तर दिलं, माझ्या मुलाचं प्रेत माझ्या समोर आलं की मी आजपर्यंत माझ्या गावात, माझ्या कुटुंबात, माझ्या खानदानात, माझ्या नातेवाईकांमध्ये, माझ्या परिवारामध्ये जेवढी माणसं मरताना पाहिली त्या प्रत्येक माणसाच्या समोर कैलासवासी किंवा स्वर्गवासी लिहिताना पाहिले. पण एकमेव या वाघिणीचा छावा असा आहे जो मला सोडून जाताना, जो या जगाचा निरोप घेऊन जाताना कैलासवासी किंवा स्वर्गवासी लिहून चालला नाही, तर समोर शहीद लिहून चाललाय. या वाघिणीने रडावं कसं, या वाघिणीने रडावं कसं. यावरून बाकीच्या बायका गप्प बसल्या नाही. त्यांनी तिला अजून एक प्रश्न केला, अगं देशासाठी मेला, देशासाठी गेला, तरी तू तुझाच पोटचा गोळा ना तो, या शेवटच्या क्षणाला तुझ्या डोळ्यातून अश्रू येऊ नकोत का? त्या आईने जे उत्तर दिलं ते उत्तर शहीदाची व्यथा मांडते. त्या आईने उत्तर दिलं, अगं माझा मुलगा माझ्या पोटचा गोळा मी माझ्या समोर निपची शांत झोपताना पाहिलाय, माझ्या डोळ्यातून अश्रू येणार नाही असं कसं? पण मी आजपर्यंत जेवढी माणसं मरताना पाहिली त्या प्रत्येक माणसाच्या अंगावर पांढऱ्या रंगाचं कफन पाहिले, पण एकमेव या वाघिणीचा छावा असा आहे जो मला सोडून जाताना, जो या जगाचा निरोप घेऊन जाताना पांढऱ्या रंगाचं कफन घेऊन नाही, तर या भारताचा, या देशाचा तिरंगा ध्वज घेऊन चाललाय. या वाघिणीने रडावं कसं, या वाघिणीने रडावं कसं. या भारतीय सैनिकांनी जे ऑपरेशन सिंदूर केलं त्याबद्दल दोन ओळी सांगू इच्छिते कि दुनिया को नए भारत का यशगान सुनाया है हमने, दुनिया को नए भारत का यशगान सुनाया है हमने, दुश्मन के घर में घुसकर ही जश्न मनाया है हमने, धर्म पूछ पूछ कर बहनों का सिंदूर मिटाया था तुमने, उसी मिटे सिंदूर को ही बारूद बनाया है हमने. इन आतंक के ताकत पर भारत की खुददारी अड़ती है, यहाँ योमिका और सोफिया जैसी नारी लड़ती है. पहलगाम का बदला लेकर दुश्मन को ये बता दिया, पहलगाम का बदला लेकर दुश्मन को ये बता दिया, चुटकी भर सिंदूर की कीमत कितनी भारी पड़ती है, चुटकी भर सिंदूर की कीमत कितनी भारी पड़ती.